कर्नाटकातील राज्यसभेचे एक खासदार आहेत हिरणना कडाडी ते बोट मोडत आहेत सध्या त्यांनी काल असं वक्तव्य केलं की महाराष्ट्राचा सीमा प्रश्न संपलेला आहे आणि त्याला म्हणे आम्ही मात, माती पण दिली आहे कडाडीनं सांगतोय एक लक्षात ठेवा जोपर्यंत मराठी माणूस जिवंत आहे ना आणि त्याच्या न्याय हक्कासाठी लढतोय तो पण त्या प्रश्न संपलेला नाही आजही जा तुमचं सरकार आहे ना डबल इंजिन न्यायालयात जाऊन सांगा ना सगळ्या गोष्टी बेळगाव कारवार निपाणी भालकी बिद हा बहुभाषिक मराठी प्रांत आहे तो गेली साठ वर्ष सातत्यानं महाराष्ट्रात समाविष्ट व्हावा म्हणून सामाजिक राजकीय आणि कायदेशीर लढाई लढतोय त्या मराठी माणसाच्या मागे तमाम महाराष्ट्र उभा आहे बरं एवढं लक्षात ठेवा आणि तो प्रश्न असं तुमच्या वक्तव्याने संपणार नाही लढा तर करणं मराठी माणसाच्या अंदात आहे फक्त त्या आणि कर्नाटकातल्या मराठी माणसाला सांगेन पा किती हिंमत आहे ती तुम्ही तुमची हिंमत दाखवा आणि एकता दाखवा तर तुमचा आमदार खासदार निवडून आले पाहिजेत मराठी एक कडाडी फडाडी नाही आले पाहिजे मराठी आले पाहिजे ती मराठी माणसं निवडून द्या तुमचा न्याय का तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही एकजूट राखा आणि महाराष्ट्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तुमच्या सोबत आहे तेवढं लक्षात